कलर्स मराठीवर बिग बॉस मराठी कधी सुरू होणार याची उत्सुकता रसिक प्रेक्षकांना लागलेली होती. या प्रेक्षकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. लवकरच कलर्स मराठीवर बिग बॉस मराठीचा पुढचा सीझन सुरू होणार आहे. कलर्स वाहिनीने बिग बॉस मराठीचा नुकताच एक प्रोमो सोशल मीडियावर शेअर केला आहे. मात्र हा सीझन सुप्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक mahesh manjrekar host करणार नाही आहेत. नवीन होस्ट कोण असणार याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Maay Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बिग बॉस मराठीची एक वेगळीच क्रेज प्रेक्षकांमध्ये दिसते. आत्तापर्यंत बिग बॉस मराठीचे होस्टिंग सुप्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकरांनी केलं होतं. शनिवार आणि रविवारचे चावडी मांजरे मांजरेकरांमुळे विशेष गाजली जायची. परंतु या सीझनचं होस्टिंग mahesh manjrekar करणार नसून सुप्रसिद्ध अभिनेता रितेश देशमुख करणार आहे. त्यामुळे या सीझनमध्ये काही इंटरेस्टिंग पाहायला मिळणार का याची प्रेक्षकांना उत्सुकता लागलेली आहे. तर प्रेक्षको, रितेश देशमुखला होस्टच्या भूमिकेत पाहायला तुम्हाला आवडेल का ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.